मिरारोड पूर्व परिसरात सार्वजनिक रस्त्यावर हेल्मेट परिधान न करता स्कूटीच्या हँडलवर उलटा बसून हलगर्जीपणाने आणि निष्काळजीपणे स्कूटी चालवून स्टंट करणाऱ्याला अखेर वाहतूक पोलिसांनी कारवाई केली आहे. त्या स्टंटमॅनवर कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे एकोणतीस आणि एकशे चौऱ्याऐंशी नुसार कारवाई करण्यात आली आहे. मिरारोड पूर्व परिसरात बॅकरोडवर नयानगर परिसरात हेल्मेट परिधान न करता स्कूटीच्या हँडलवर उलटा बसून स्कूटी निष्काळजीपणे आणि धोकादायकरित्या चालवत स्टंट करत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर वाहतूक विभागाच्या वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशानुसार वाहतूक पोलिसांनी ई चलन मशीनद्वारे स्टंट करणाऱ्या व्यक्तीचे नाव आणि त्याचा मोबाईल क्रमांक याचा शोध घेतला. त्यानंतर हा स्टंटमॅन अखेर पोलिसांना त्याच्या राहत्या परिसरातून मिळून आला. त्याला स्कूटीवर स्टंट केल्याबाबत विचारल्यानंतर त्याने त्याची चूक कबूल केली. त्यानंतर पोलिसांनी वाहतूक कायदा तोडणाऱ्या आणि स्टंट करणाऱ्या व्यक्तीवर नयानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत कारवाई केली. या घटनेनंतर वाहतूक पोलिसांनी रस्त्यावर होणाऱ्या धोकादायक स्टंट विरुद्ध कडक कारवाई सुरू केली आहे. पोलिसांनी नागरिकांना वाहतूक नियम पाळण्याचे आवाहनही यावेळी केले आहे.
मैंने दो दिनों पहले स्कूटी के ऊपर उल्टा बैठ के स्टंटबाजी किया की वजह से मुझ पर काशी मीरा ट्रैफिक पुलिस ने नया नगर में मुझ पर केस दाखिल किया. मुझे मेरी गलती का पूरा पूरा एहसास हुआ है. मैं जनता से ये अपील करता हूँ, इस तरह की स्टंटबाजी ना करें, ये जानलेवा होता है. ट्रैफिक नियमों का पालन करें और सुरक्षित ड्राइविंग करें.